हा विषय असा आहे की तुम्ही जर पाहिलं ह्या निवडणुकीमध्ये तर इकडल्यापेक्षाही बेचाळीस गावांनी जास्त मताधिक्य दिलं कोणाला, आपल्या आघाडीच्या उमेदवाराला. आणि त्यावेळेस तिथं पाहिलं तर संपूर्ण राष्ट्रवादीचा बराचसा भाग जागेवरच होता. तिथं फक्त ताकद आपल्या शिवसेनेची होती. शिवसेना कुठली? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. मला पदार पदाधिकारी झाल्यापासून पुढं मी प्रत्येक गावामध्ये गेलो, तिथं असं लक्षात आलं की जे मेन मेन कोण असतील पदाधिकारी ते फक्त ड्रायव्हर झाले, इकडून तिकडे गेले. पण जो मूळ शिवसैनिक आहे, की जो शिवसेनेचा मूळ कार्यकर्ता आहे, हा कार्यकर्ता आजही संपूर्णपणे जागेवर आहे. आम्ही पुन्हा आता या सहा महिन्यामध्ये परत त्या पक्षाची पहिल्यापासून पुनर्बांधणी करतोय आणि खूप लोक उत्सुक आहेत त्या पक्षामध्ये काम करण्यासाठी. आता ज्या राऊत साहेब जे येणार आहे, हाच तो विषय आहे की हे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते उद्या गोळा होतील पदाधिकारी आणि ती मरगळ हट हटवली जाईल आणि आपल्याला पुढच्या भविष्यात दिसेलच या बेचाळ गावातील शिवसेना ही कशा प्रकारे फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून वर आलेली असेल.
आता तुमचे तालुका उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत का?
बऱ्याच जणांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, काही ठिकाणी नियुक्ती करायला चालू आहे आमचं.
म्हणजे तरी किती बाकी असतील?
आता जवळजवळ एक साठ दोन दोन बाकी दोन बाकी जवळजवळ सगळे झालेले आहेत.
एखादा दोन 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 बाकी आहेत फक्त.
अ, विधान विधानसभा निवडणुकीवेळी तुमचा अ, माजी तालुका अध्यक्ष बेचाळीस गावांचा त्यांनी अ, अ, महायुतीला पाठिंबा दिला होता, त्याच्यामुळे संघटनेमध्ये मोठी फूट पडली होती.
नाही, त्यावेळेस ते
त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता त्यांचा
अ, संघटना खे-
आणि त्यावेळेस त्या त्यावेळेस ती काही तालुका प्रमुख नव्हती.
तो. हा,
पहिली गोष्ट अशी, त्यांचा तो वैयक्तिक स्थानिक ठिकाणचा तो त्यांचा काहीतरी बॅश हे होता, वाद होता, त्यामुळे त्यांनी ती वेगळी भूमिका घेतली, ती काही पक्षाची भूमिका नव्हती.
अ, काय असं काय त्यांची वेळ आली का त्याच्यामुळे त्यांना भूमिका घ्यावी लागली अशी?
आता ते पक्षश्रेष्ठी त्यांची चर्चा करून ते विषय घेतील, पण
ते तुमच्या पक्षात आहेत का आता?
अजून तरी सध्या ते आमच्या पक्षात ते अजून सक्रिय आहेत, पक्षाचं काम ते करतायत.
मग त्यांनी विरोधी भूमिका घेतलेली असतानाही त्यांना पक्ष
लक्षात ठेवलं तुम्ही.
नाही, आता तो विषय असा आहे की जो काही जी घटना घडली ती पक्षश्रेष्ठीच्या कानावर आम्ही त्यावेळेस घातली होती, त्या पक्षश्रेष्ठी काही निर्णय घेतली नाही, ती त्याच वेळेस घातलेली आहे, ज्यावेळेस घडली त्याच वेळेस घटना आहे.
उद्या राऊत साहेबांच्या कानावर घालणार की काय? जिल्हा प्रमुखांचं काय मत आहे, त्यांनी जे विरोधी काम केलं?
जिल्हा प्रमुखांनी नाही आम्ही सांगितलं, आम्ही त्यांनी ती घातली होती त्यांना.
त्यांचे स्थानिक वाद होते आणि संबंधित उमेदवारांच्या कानावर आम्ही ते घातलेले होते. खासदार साहेबांच्या देखील विषय तो कानावर आम्ही घातलेला होता आणि ते दोघं मिळून तो विषय सहज मिटू शकत होते, परंतु थोडंसं दुर्लक्ष झालं, त्याच्यामुळे त्यांनी थोडीशी रागाच्या भरात चिडून वेगळी भूमिका घेतली. पण ते आता शिवसेनेबरोबरच आहेत.
मात्र शिवसेनेला आज इथला उमेदवार गमवावा लागला, अ, महाविकास आघाडीला गमवावा लागला थोड्या मताने.
त्यांनी एवढं काय अग्रेसिव्ह विरोधात काम केलं नाही, नाराज होते म्हणून बाजूला होते ते.
नाही, पण त्यांचे प्रभावी झालं भाषण.
त्यांनी
प्रभावी झालंच ना त्याच्यामध्ये.
नाही, मला मी बघितलेलं नाही, मी भाषण त्यांचं नाही बघितलेलं खरं तर बघून मग
आज जर एखादा तालुका अध्यक्ष जर अ, अशी भूमिका नाही, त्यांची
नाही, मी
त्याच्यावर आपल्याला भाषण त्यांचं.
भूमिका त्यांच्या त्यांना मानणारा वर्ग त्या भागामध्ये आहेच ना.
वैयक्तिक वैयक्तिक ते सोडले तर संपूर्ण पक्ष संघटना त्यावेळेस माझ्याबरोबर होती, एक तालुका प्रमुख म्हणून, आणि सगळे संघटनेचे कार्यकर्ते एक जीवाने आघाडीच्या विरोधाचं काम करत होते. त्यांच्या विरोधी भूमिकेमुळे असा कुठलाही काही थोडासा असा असा काय नव्हता.
तुमच्या गावात किती लीड आहे सांगा ना.
तुम्हाला सांगतो की माझ्या सुद्धा वैयक्तिक गावी सेवेंद्री संपूर्ण मतदारसंघात सगळ्यात जास्त लीड सातशे नव्वद मतांचं आघाडीच्या विरोधाला माझ्या गावामध्ये.
तर तुम्ही म्हणता तसा फरक पडला असता तर त्यात काहीतरी झालं असतं ना.
ग्रामपंचायत पण आपल्याकडे
मात्र तुम्ही मात्र याच्यामध्ये
हा, ती ग्रामपंचायत आपल्याकडे आहे. मी स्वतः त्या गावाचा उपसरपंच होतो त्यावेळेस.
मात्र याच्यामध्ये जर कारवाई होत नसेल, एवढा मोठा अ, धोका पोहोचू नये, तर मग यापुढं अ, अशा नेत्यांना किंवा अशा कार्यकर्त्यांना एक सवय लागणार असं वाटत नाही का पक्षामध्ये?
नाही नाही त्याच्यावर कारवाई होत नाही असं कसं काय सांगितलं? तो विषय पक्षश्रेष्ठीच्या कानावर आहे, त्याच्याविषयी चालू आहे, तर त्यातून काही निर्णय होईल.
पद पद नाही ना त्यांना, पद नाही ना.
आता त्यांना कुठल्याही शिवसेनेचं पद त्यांच्याकडे, आणि त्यावेळेस पण त्यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं पक्षाचं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.